हॅलो मित्रांनो, तुमचा सगळ्यांचा स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर RC Sir NEET. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे प्रॅक्टिकल, म्हणजेच दहावीचा प्रॅक्टिकलची जो हे आहे आपला जलसुरक्षा, जो यशवंत आहे, जो कुठे तर यूट्यूबमध्ये भेटत नाही मित्रांनो मराठीसाठी. तर मित्रांनो, तुम्ही हे व्हिडिओ पहा नक्की, कारण का तुम्हाला खूप लाभ मिळेल या व्हिडिओचा, यूट्यूबवर कुठेच नाही. आणि मित्रांनो, इथे दिलेलं आहे आपले मत, जिथे तुम्ही बघत आहात, तो आपल्या मनानं मित्रांनो लिहायचा आहे. ओके, तर मित्रांनो पुढे पहा तुम्ही. आणि मित्रांनो, आणि तुम्हाला जे काय ते वाटत असेल झेरॉक्स, ते मागे आपल्या पुस्तकाच्या मागेच आहे सगळं काही, ते तुम्ही आपल्या कात्रीनं कापून तुम्ही चिटकवू शकता. ओके, आपले मत लिहायचं आहे तिथे. ओके, आणि मित्रांनो हे जे आहे मी इथे लिहिलो आहे, जे जलनीती व सिंचन कायदे आहेत ते सुद्धा मित्रांनो आहेत सेम मागलच्या ह्याच्यामध्ये, पण मी माझ्या मनाने लिहिलो आहे मित्रांनो. म्हणजे मी गोल करून जे काय वर्तुळ केलो आहे तिथं ते काय तसं करायचं नाही, मागे तुम्हाला दिलेलं आहे. छान प्रकारे मित्रांनो लिहायचं आहे सगळे निष्कर्ष जे काय आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला जर दुसरं काय जर पाहिजे असेल, म्हणजेच यशवंतचे जास्तीत जास्त मित्रांनो मराठीचा आपल्याला काय जास्त मिळत नाही यूट्यूबवर, जर तुम्हाला जर पाहिजे असेल तर मित्रांनो तुम्ही कमेंट करा जरूर. मित्रांनो, जर व्हिडिओ जर आवडत असेल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा मित्रांनो आपल्या मित्राबरोबर, आणि मित्रांनो सबस्क्राईब जरूर करा आणि जास्तीत जास्त मित्रांनो शेअर करण्याचा प्रयत्न करा, कारण का यूट्यूबवर तुम्हाला कुठेच हा व्हिडिओ मिळ.
सगळं काही दिलेलं आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला